मित्रांनो नमस्कार, आज तुमचं माझ्या नव्या व्हिडिओमध्ये स्वागत. ही दोन अंडी बॉईल होतात साहिलच्या नाश्त्यासाठी. चहा तर मी बनवली आहेत. कांदा, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर, मिरची मी कट करून ठेवली आहे. आता शोभा फोडणी द्यायला येईल. आली आहे शोभा. कढईत तेल टाकलं आहे. पहिले लसूण टाकली आहे. थोडंसं लसूण गरम झाली आहे. आता कांदा टाकते. कढीपत्ता टाकून हे मिश्रण चांगलं परतवते. कांदा लाल होईपर्यंत हे भाजावं लागतं. थोडी हळद टाकली आता तिने. मसाला टाकला एक चमचा लाल मसाला. आता हा सब्जी मसाला पण टाकते. साहिलला जरा अशा प्रकारची भाजी आवडते म्हणून, नाहीतर टिफिनला खायला कंटाळा करतो. तर हे मिश्रण परत ती परतवायला लागली. मित्रांनो, इथे अंड टाकलं गेलेलं आहे. आता हे मिश्रण फेटणं चालू आहे. हे चांगलं फेटावं लागतं. तर आता माझं झालेलं आहे. मित्रांनो, इथे मी साहिलचं टिफिन पॅक करतोय. भाजी तर शोभाने दिलेलीच आहे. त्याच्या टिफिनची तर मी तयारी करतोय आणि बाकीच्या तर चपात्या मी त्या डब्यामध्ये ठेवल्यात. मी आता चहा इथे गाळून घेतोय. शोभा आणि मी आता चहा चपातीचा नाश्ता करणार आहोत. ही चहा मी शोभाला देतोय, मी घेतले. आता चहा चपाती खायला सुरुवात करतो. मित्रांनो, किचनचं आम्ही काम आवरलं आहे, मी आणि शोभाने. आता आम्ही चहा पितोय. चहा आणि चपाती आमचा नेहमीचा नाश्ता असतो. चहा प्यायला या. लहानपणापासून चहा आणि चपाती नाश्ताच आहे, तो अजूनही चालू आहे.
तर मित्रांनो, मी कामावरून घरी आलो आहे. कधी कधी 3, 3:30, 4, कधी 4:30, 5ही होतात. आता मी कपडे चेंज करेन, वॉश घेतो आणि लंचला बसणार आहे. सकाळी जेवणामध्ये चपात्या होत्या आणि अंड्याची भाजी. तर मित्रांनो, दुपारी मी एकटाच असतो. शोभा स्कूलला असते, साहिल ऑफिसला असतो. मी 3:30-4ला येतो. आता मी अंड्याची भुर्जी घेतली आहे आणि आज घाईत असल्यामुळे आज फक्त चपाती आणि भाजीच केली आहे. हे ते माझं जेवण आहे बघा, हे मी ठेवलं आहे. आता मी चाललो आहे. मित्रांनो, कपडे ना पावसामुळे वाळत नाही आहे. थोडे बाहेर घालावे लागतात, थोडे हॉलमध्ये, थोडे बेडरूममध्ये, ते स्टँडला लावावं लागतात. पण दरवाज्यातला स्टँड आहे ना अडकायला होतं, म्हणून सुकले कपडे तर आम्ही काढून ठेवतो. त्याला मग आता ही भाजी आणि ही चपाती जेवायला या. 3:45 झाले, आज उशीर झाला. मित्रांनो, इथे दूध आहे ना, दूध प्लास्टिकमधून काढून ठेवतोय. दूध एका टोपात ओतून संध्याकाळी किंवा रात्री गरम करेन. असं कट करून टाकायचं. मित्रांनो, आपण दुधाच्या पिशव्या सीझरने कट करून डस्टबिनमध्ये टाकाव्यात. बऱ्याच वेळा काय होतं, आपण साईडने कट करून ते फेकून देतो डस्टबिनला, पण ते अशा रियूज केल्या जातात आणि भेसळयुक्त दूध अशाच पिशव्यातनं विकलं जातं. त्यामुळे आपण ही काळजी. मित्रांनो, हा व्हिडिओ आता इथेच थांबवतो. सकाळी उठल्यावर चहा बनवली, चपाती आणि अंड्याची भुर्जी झाली आणि मी दुपारी आलो, मी जेवलो, तोही तुम्हाला व्हिडिओ दाखवला. हे दूध मी आता ठेवतोय. आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला? आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, तुमच्या कमेंटची मी वाट बघतो. Thanks for watching.